भोगी आणि मकर संक्रांतीच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर इथं ना आमच्याकडनं या भाजीला खेंगट असं म्हणतात. तर या भाजीसाठी लागणारं सर्व साहित्य जे होतं, फळभाज्या आणि पालेभाजी, हे एका ताटात मी काढून घेतलं होतं मस्त असं सगळं, म्हणजे जेणेकरून काही विसरायला नको. आणि ही मध्ये मध्ये जे तुम्हाला छोटी वाटी दिसतीये ना, त्याच्यामध्ये मी एक गुळाचा खडा भाजलेला, म्हणजे ज्वारीचा हुरडा आणि थोडेसे तीळ आहेत ना ते घेतलेले आहेत. खरं तर हुरड्याचा खूप मान असतो. आणि ह्या सगळ्या ज्या भाज्या आहेत ना, मी कुकरला एक शिट्टी करून ना शिजवून घेणार आहे. मोकळ्या पण बरेच जण कढईमध्ये शिजवतात, म्हणजे प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. तर आज म्हणजे दुसरीच वेळ असेल, मी आज ना ही भोगीची भाजी म्हणजेच खेंगट म्हणू शकता, काळ्या तिखटातलं करणार आहे. त्यामुळे आपला vlog स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर खण आणायला जाणं किंवा मग मस्त अशा खमंग बाजरीच्या भाकरीसुद्धा तुम्हाला बघायला भेटतील.
पिशवी घेतली का?
हा, पिशवीत घेतली की.
घेतली ना?
हा बाळा आज पण आलाय हो. स्कूटीची चावी आहे ना ही?
हा.
घेतलंय, ओलाय, घसरायची भीती वाटते.
दमाने.
तिला आण मागे.
हा, तिकडे ठेवू का?
सर बाळा. आण. तुम्हाला पण काय
होय, घेते ते.
इथं बस.
झाकणी.
हम्म.
पूजा करायची ना.
हम्म.
त्याला घरी सोडून परत गाडीवर न्यायचं, आणायचं, धरायचं. मग कोणाला
इथं ना आता खण आणायला जाताना सोबत हळदी, कुंकू, अक्षदा आणि तिळगुळ असं घेऊन गेलते आणि तांदूळ. तर आमच्या इकडं ना खण आणायला गेल्यानंतर असं पूजा वगैरे करून आणतात.
हम्म.
तर तुम्ही पण असंच करता का हे कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा.
तीन पीस काय घेतले काय? पाच घेतले.
नाही, चालेल की पाच.
हा.
ती बार.
बारकं पाच आहेत. एक कलंड आहे.
हम्म.
किती झाले?
करतो करतो फोन, थांबा जरा. करतो.
झालं का?
काय म्हणताय मॅडम?
काय नाही, आम्ही पण आलो आपलं न्यायला. तिथं लय गर्दी आहे म्हणून इकडं आलो.
नाही, तर असतेच प्रत्येक वेळेस.
हा.
आम्ही तर जसं म्हणजे इथे येते तसं इथूनच घेऊन जातोय.
हम्म.
होय ना, मागं जायचं पण गर्दीचं लय हे होतंय परत.
असू दे की मॅडम.
मॅडम
मॅडम तर ओळखतच नाहीत मला.
नाही नाही, मी ओळखते की दादा तुला.
ओळखताय ना? <laughs>
न ओळखायला काय, कॉलनीतला आहेस तू.
अरे कॉलनीत राहिलेलं कोण ओळखत नाही सांग.
हा, असं कसं ओळखत नाही? बायको ओळखत नाही असं
हा,
आता.
ही खरं आहे बरं का.
म्हण. हा, बायको ओळखत नाही.
आता कोणी ओळख करून दिली पाहिजे मॅडम, मला खरं सांगा.
मग त्यांनी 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 करून द्यायला पाहिजे.
मला ओळखते का नाही हे पण माहित नाही आता.
त्या लग्नाआधीपासून ओळखतोय आम्ही.
<laughs>
तर इथं ना ह्या आहोंच्या मॅडम आहेत लहानपणीच्या, त्या भेटल्या होत्या आणि एवढं काही जास्त ओळख जाणं येणं होत नाही त्यामुळं नसते, त्यामुळं त्या मस्करी करत होत्या. आणि घरी हे जेव्हा खण आणले ना त्यावेळेस असे मी पाण्यात एक 15-20 मिनटासाठी भाजी वगैरे टाकून होईपर्यंत स्वच्छ धुण्यासाठी ठेवले आहेत. आणि असं मस्त भाजलेले खण स्वच्छ धुतले ना तर त्याच्यावरची सगळी जी काही माती वगैरे आहे ना ती पण निघून जाते. इथं आता कुकरमध्ये तुम्हाला जसं सुरुवातीला बोलले होते ना तसं ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत ना एक शिट्टी करून घेतली आहे मी. आणि त्यानंतर एका स्टीलच्या पातेल्यामध्ये ना एक 4-5 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं, त्याच्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी दिली. आणि आज तुम्हाला जसं सुरुवातीला सांगितलं की काळ्या तिखटातलं बनवते म्हणून सुरुवातीला अगोदरच मी कांदा, टमाटर, तीळ, लसूण, कोथिंबीर यांचं जे भाजून वाटण तयार करून ठेवलं होतं ते वाटण टाकलं 2 चमचे. त्यानंतर काळं तिखट टाकले मसाल्याच्या डब्यातला 2 चमचे. आणि मस्त असं ज्या भाज्या मी तुम्हाला कुकरमध्ये शिजवलेल्या दाखवल्या होत्या ना त्या मॅश करून घेतल्या थोड्याशा, जास्त मॅश केल्या नाही कारण असे थोडेसे तुकडे वगैरे असतील ना तर खाण्यासाठी छान लागतात. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे आपलं भाज्या शिजलेलं जे पाणी मी एक्स्ट्राचं काढून घेतलं होतं तेच पाणी याच्यासाठी वापरलेलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकले याच्यामध्ये. आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला अगदी 10-15 मिनटं ही भाजी मस्त अशी उकळी काढून घ्यायची, कारण ऑलरेडी आपण ह्या भाजीला कुकरची एक शिट्टी घेतलेली असते त्यामुळे जास्त शिजवावी लागत नाही. आणि आत्ता तुम्ही बघू शकता ही संक्रांतीची भाजी म्हणा किंवा भोगीची भाजी म्हणा किंवा खेंगट म्हणा कसं झालंय ते सांगा. आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही काळ्या तिखटातलं खेंगट बनवलं होतं की हिरव्या मिरचीचं खेंगट बनवलं होतं हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका.
गुड मॉर्निंग सर्वांना. तर माझी काय काय तयारी झाली आहे म्हटलं एका मिनिटात तुम्हाला दाखवून घ्यावं. तर खेंगट तर तुम्हाला मी करून दाखवलंच केलेलं इथं अगदी साध्या पद्धतीनं केलं आणि पटकन अशी क्विक recipe केली. तर आज पहिल्यांदा असं म्हणजे दुसरी वेळ असेल की काळ्या तिखटामध्ये बनवलं, नाहीतर माझ्या घरी हिरव्या मिरचीतलंच बनवलं जातं. इकडं भात शिजायला घातलाय आणि इकडं टिफिनसाठी ही मटारची भाजी, कारण आता खेंगट डब्याला कसं नेणार, त्यांना सुट्टी नाही. आणि इकडं वांगं भाजायला ठेवले गॅसवरती, जे की भरीत बनवायचं. ह्याचं खूप दिवस झाले हे या वांग्याचं भरीत खायची माझी इच्छा होती आणि हे वांगच काही मंडईतून आणणं पण होत नव्हतं, मग आज आवर्जून आणले. म्हटलं चला आज मस्त अशी बाजरीची भाकरी पण असणार आहे, त्याच्याबरोबर वांग्याचं भरीत पण मस्त लागतं. तर अशी इथपर्यंत तयार आली आहे टिफिनसाठी. इकडं बघा कणिक सुद्धा मळून ठेवली आहे. आता मस्त अशा अगोदर बाजरीच्या भाकरी करून घेणार आहे. इथं खण स्वच्छ असे धुवून ठेवलेत. खण का मी असे धुवून वगैरे आता प्रत्येकजण घेतच असेल, पण तरी पण सांगते, कारण तिथं भाजलेले असतात, मग पाली वगैरे काही फिरलेलं असतं, मग त्याच्यामध्ये आपण वाण भरतो आणि तो वाण आपण एकमेकींना सुवासिनींना देत असतो. आणि काय करतात आपणच त्यातलं काय करतो, कोणाच्या वाणातलं बोरं खा, ऊसाचा तुकडा खा. म्हणजे आमच्या इकडं तर असंच असतं की विडे घ्यायला गेल्यानंतर वाण दिला की तो ओटीत वाण असतो, शेंगा खा, त्यातले शेंगादाणे खा. तर त्यामुळं ज्यावेळेस असा वाण म्हणजे खण आणतो ना आपण घरी, तर खण स्वच्छ पाण्यात बुडवून ठेवायचे अर्धा अर्धा तास पाटीत आणि त्याला चोळून मस्त धुवून घ्यायचे आणि मगच त्याच्यामध्ये जो काही वाण भरणार आहे ना आपण तो भरून घ्यायचा. म्हणजे खाणाऱ्यालाही त्याची काही अडचण नाही ना, आपल्याला पण एक स्वच्छता वाटते. माझ्या मते घेत असतील सगळेजण असं करून, पण म्हटलं सांगावं आपण जे करतो ते म्हणून. तर असं मस्त अशा बाजरीच्या भाकरी करताना दाखवते मी तुम्हाला, तर नक्की बघा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम माझ्यासोबत असंच राहू द्या. तर बघा मग vlog आपला पूर्ण कंटिन्यू.
इथं आता मस्त अशा बाजरीच्या भाकरी बनवते तीळ लावून. तर ना लोखंडी तव्यात ज्यावेळेस तुम्ही कोणतीही भाकरी भाजा तर मस्त चुलीच्या भाकरीसारख्या खमंग भाकरी लोखंडी तव्यामध्ये भाजल्या जातात. तर भाकरी करत असताना कोणतंही भाकरीचं जे पीठ आहे ना मस्त असं तळ हाताने म्हणजे मळून घ्यायचं, म्हणजे आपली भाकरी एकदम पातळ मऊसूद आणि छान होते. आणि ह्या बघा तिळाच्या भाकरी बनवते. तर जी आपल्याला पापुंद्र्याकड येणारी जी वरची बाजू असते ना त्या बाजूला असा चपटा आकार देऊन मी तुम्ही बघितलं असेल एका प्लेटमध्ये तीळ घेतलेत, तर त्या तिळात ती दाबून घेतली आणि तीळ लावलेली बाजू आपल्याला वरती करायची असते, म्हणजे पापुंद्र्याला तीळ येतात. आणि मस्त अशी ही भाकरी जी आहे बाजरीची आपल्याला दोन्ही हाताने छान अशी पातळ अशी थापून घ्यायची आणि तुम्ही पुढे जाऊन बघालच आपली भाकरी किती मस्त झाली होती. त्याच्यासाठी तुम्हाला आपला vlog जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघावा लागेल.
भाकरीच्या वेळेस अशी आपण तव्यामध्ये टाकतो ना, तर तिला अर्धा मिनटासाठी अशी छान आहे अशी राहून द्यायची आणि अर्धा ते 1 मिनटानंतरच पाणी लावायचं भाकरीला. आणि लावलेलं पाणी थोडंसं कोरडं झालं की मगच आपल्याला ही भाकरी आहे ना पलटी मारून घ्यायची आहे. आणि आत्ता मी तुम्हाला दाखवते की आपल्या भाकरीचा तुम्हीच सांगा कसला मस्त असा पापुंद्रा निघाला आहे. तर अशा सगळ्याच भाकरी मी बाजरीच्या मस्त अशा खमंग भाजून घेतल्या आणि असं खमंग बाजरीच्या भाकरी, भरीत, खेंगट म्हणजे हे भोगीची भाजी, जो ह्या संक्रांतीलाच हा जो आस्वाद असतो ना, तो हा मिक्स भाज्यांचा आस्वाद आपल्याला मिळत असतो. खरं तर आपली संस्कृती किती गोड आहे ना, निरोगी राहण्यासाठी शरीराला आपल्याला या सणाच्या निमित्ताने एवढ्या सगळ्या भाज्या आपल्याला खाल्ल्या जातात, कारण आपल्या शरीराला खूप सारी या दिवसामध्ये ऊर्जेची गरज असते, सगळ्या व्हिटॅमिन्सची गरज असते, कारण थंडीमुळं आपल्या बॉडीला त्या सगळ्या गोष्टींची गरज असते. म्हणून असे किती छान आपले सगळे सण वगैरे आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही कसली मस्त आणि कडक अशी इथं बाजरीची भाकरी झाली आहे. आणि सगळं नैवेद्य वगैरे करून झाल्यानंतर इथं मी खण भरण्यासाठी घेतलेत. आणि जे भाजीसाठी साहित्य मी तुम्हाला सुरुवातीला ताटामध्ये दाखवलं ना, त्यातली जर पालेभाजी सोडली तर सगळं साहित्य या ताटातसुद्धा मी वाणात भरण्यासाठी काढून ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये एक्स्ट्राचं टाकलं आहे ते म्हणजे भुईमुगाच्या शेंगा. फक्त भाजीमध्ये आपण कसं शेंगादाणे टाकतो आणि याच्यामध्ये ना अख्ख्या शेंगा टाकतो. तर या जो वाण भरण्यासाठी सगळा एका ताटात घेतला आहे ना, त्याचीसुद्धा हळदी कुंकू लावून पूजा केली. त्याच्यामध्ये अक्षदा, तीळ, तिळगुळ असं सगळं टाकून घेतलं आणि जे खण आहेत ना त्याचीसुद्धा हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली. आमच्या घरी पहिल्यापासून म्हणजे माझ्या आईकडं पण आणि म्हणजे सासरी आणि माहेरी दोन्हीकडं पण अशीच पूजा केली जाते. त्यामुळे मी काही बदल करत नाही. जसं घरात केलेल्या वडीलधाऱ्यांनी बघितले त्याच पद्धतीनं मी पण करते. त्याच्यात काही वेगळे बदल करायला जास्ती करून जात नाही. आणि इथं मस्त असे तुमच्याशी बोलत बोलत ना मस्त हे खण भरून घेतले. 5 खण जे होते ते आपले आणि 5 खण जे आहेत ते छोटे तुळशी मातेचे असतात. आणि इथं ना कृष्णा होती, त्यामुळे तिच्याही काही गप्पा चालू होत्या माझ्यासोबत, हे कशासाठी ते कशासाठी, त्यामुळे मी हसत होते. त्यानंतर बघा हा जो आपला भोगीच्या भाजीचा भात आणि भाकरीचा जो नैवेद्य होता आणि टिफिनसाठी मी थोडीशी वाटाण्याची भाजी केलेली तुम्ही बघितली होती, तीसुद्धा थोडीशी मी काढून ठेवली होती नैवेद्यासाठी. तर मस्त अशी इथं आता माझी पूजा वगैरे करून झाली आहे. आणि आजचा vlog तुम्हाला कसा वाटला, जसा काही ह्या धावपळीत मला शूट करणं झालं आहे त्या पद्धतीनं शूट करून तुमच्यासोबत शेअर करते. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.